मुंबई गोवा महामार्गावरील अपघाताचा योग्य दिशेने तपास न करणाऱ्या खेड पोलिसांवर हायकोर्टाने ताशेरे ओढले आहेत. ट्रकच्या धडकेत मृत्यू झालेल्या तरुणालाच अपघातासाठी जबाबदार धरण्याचा प्रयत्न खेड पोलिसांनी केलाय. दुचाकीस्वार तरुण ट्रकखाली चिरडल्याचे सीसीटीव्हीत दिसत असताना देखील पोलिसांनी फुटेजकडे दुर्लक्ष केलंय. याची दखल घेत न्यायालयाने पोलिसांना फेरतपासाचा आदेश दिलाय. या प्रकरणी आता चार सप्टेंबरला पुढील सुनावणी होणार आहे. कळंबणी बुद्रुक येथील हॅप्पी धाब्याजवळ बारा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी दुचाकी आणि ट्रकच्या अपघातात दुचाकीस्वार सचिन घाडगेचा मृत्यू झाला होता. सचिनची आई आशा घाडगे यांनी ॲडव्होकेट रेश्मा मुठा, ॲडव्होकेट सुयोग वेसिवकर आणि ॲडव्होकेट संदीप आगरे यांच्यामार्फत हायकोर्टात दाद मागितली आहे. त्यांच्या याचिकेवरती न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. सचिनने हेल्मेट परिधान केले नव्हते आणि तो भरधाव वेगाने दुचाकी चालवत होता. अपघाताला तोच जबाबदार होता असा आरोप पोलिसांनी केला. त्यावर आशा घाडगे यांच्यातर्फे ॲडव्होकेट रेश्मा मुठा यांनी आक्षेप घेत आरोपांचं खंडन केलंय आणि त्यांच्या युक्तिवादाची दखल देखील खंडपीठाने घेतली आहे.
नमस्कार, मी स्वप्नील रंगराव घाडगे. माझा भाऊ सचिन रंगराव घाडगे यांचे दोन हजार वीस साली मुंबई गोवा हायवे येथे ॲक्सिडेंट झाले होते. मुंबई गोवा हायवे हॅपी सिंग धाब्यासमोर ॲक्सिडेंट झाले होते. खेड खेड पोलिसांनी तपास केला, त्यावेळी माझ्या भावाला आरोपी ठरवण्यात आले. ते आम्हाला योग्य वाटले नाही म्हणून आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. आमचे वकील रेश्मा मुठे यांनी योग्य तो युक्तिवाद करून खेड पोलिसांना हायकोर्टाने फेरतपासाचे आदेश दिले. त्यांना मी सर्वात प्रथम हायकोर्टाचे आभार मानतो व आभार मानतो व खेड पोलीस ठाणे यांच्यावरती यांना मी पोलिसांनी लवकरात लवकर तपास करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा. माझे वडील खेड पोलीस रत्नागिरी जिल्ह्यात माझे वडील चौतीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे पोलीस खात्यामध्ये. मला पूर्ण प्र पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे. आम्हाला योग्य तो न्याय मिळवून देतील ही आम्हाला कळकळीची विनंती.